हे आंदोलन ई एम व्ही जी आपल्या मतदानाची मशन आहे त्या मशनच्या संदर्भामध्ये सध्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालावरून महाविकास आघाडीने ही जी काय राजकारणाची पुन्हा एकदा जी पद्धत सुरू केलेली आहे त्याच्या विरोधामध्ये जी मानकरवाडीमध्ये ई एम मशन हटावच्या माध्यमातून जे आंदोलन चालू आहे त्याच्या विरोधामध्ये आमचं हे व्ही एम मशिन हे अत्यंत भारताच्या राजकारणामध्ये पारदर्शक आहे व्ही एम मुळेच आत्तापर्यंतच्या झालेल्या निवडणुका हे दोन हजार चारला व्ही एम मशीन अस्तित्वात आलेले आणि त्यापासून आत्तापर्यंत अत्यंत पारदर्शक निकाल या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आलेले आहेत लोकसभेला झालेला निकाल तो यांना मान्य त्यावेळेस मशीन चांगली दिल्लीमध्ये केजरीवालचं सरकार आलं त्यावेळेस मशीन चांगली पंजाबमध्ये सरकार आलं मशन चांगले त्यानंतर कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आलं तिथं मशीन चांगले तामिळनाडू मध्ये चांगले आंध्र प्रदेशमध्ये मशीन चांगले परंतु महाराष्ट्रामध्ये काल विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि यांचा पराभव झाला की मशन मात्र खराब झालं आणि म्हणून हे जे राजकारण आहे ते मानकरवाडीला पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आंतरवाली सराटीमध्ये जो प्रसंग घडवला तोच प्रसंग घडवून पुन्हा एकदा हे विरोधक महाराष्ट्राला अस्थिर करण्याचा प्रयत्न करतायत नेहमीच महाराष्ट्राच्या जनतेला गैरसमज पसरवून यांनी आतापर्यंत निवडणुका जिंकल्या आणि आत्ता लोकांनी जो महायुतीला प्रतिसाद दिला तो अत्यंत उत्तम असा प्रतिसाद दिला महायुतीने लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून काम केलं शेतकऱ्यांच्या वीज बिलावरती काम केलं आणि जो काही फेक नेरेटिव्ह संविधान बदलणारी या विषयी महाविकास आघाडीने केला होता तो पूर्णपणे हाणून पाडण्याचं काम महायुतीने केलं मतदारांनी केलं आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार हे सत्तेमध्ये विराजमान झालं आणि विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली म्हणून त्यांनी जो काही मार्करवाडी पॅटर्न या देशामध्ये सुरू केलेला आहे त्याचा मी निषेध करतो त्या पॅटर्नला पाठबळ देण्यासाठी ज्येष्ठ नेते आज मार्करवाडीत गेले त्यांनी सुद्धा ही चूक केली निश्चितपणे तुम्ही विकासासाठी कधीही त्या मध्ये गेला नाही राहुल गांधी त्या मार्कडमध्ये मारखडवाडीमध्ये येत आहेत परंतु विकासासाठी राहुल गांधी कधी मार्कडवाडीत आले नाहीत कधी माळसिरस तालुक्यात आले नाहीत किंवा महाराष्ट्रातल्या कोणत्या सामान्य वाडीमध्ये गेले नाहीत परंतु मताचं राजकारण करायचं मतासाठी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेला गैरसमज पसरवून भयभीत करायचं हे षडयंत्र आम्ही सर्वजण तरंगवाडी गावातून माध्यमातून मा समर्थन करून हे जे काही विरोधकांचं चाललेलं षडयंत्र आहे ते हाणून पाडू आणि महाराष्ट्रामध्ये मा या इलेक्ट्रॉनिक व्हीएम मशीनचं समर्थन मोठ्या प्रमाणामध्ये इथून पुढं आम्ही करणार आणि त्या समर्थनार्थ आज तरंगवाडी ग्रामस्थांनी ह्या व्हीएम मशीनची घोड्यावरून मिरवणूक काढली फटाक्यांच्या आतिशवादामध्ये मिरवणूक काढली आणि निश्चितपणे डीजेच्या तालावर ही ईव्हीएम मशीन डोलत डोलत महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये विराजमान झालेली आणि त्याचं स्वागत आज आम्ही केलेलं